नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता तिसरीचा धडा 18वा मजेशीर होड्या याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. ठेंगू खिडकीच्या पट्टीवर कसे पोहोचले? उत्तर, बंडूच्या घराबाहेरच्या वेलीवरून चढून ठेंगू खिडकीच्या पट्टीवर पोहोचले. 2. बंडू थक्क का झाला? उत्तर, ठेंगूला खिडकीत पाहिल्यामुळे बंडू थक्क झाला. 3. बंडूने कशाच्या होड्या बनवल्या? उत्तर, बंडूने अक्रोडाच्या टरफलांच्या होड्या बनवल्या. 4. कोणते नवे लचांड निर्माण झाले? उत्तर, चंपूच्या हातांना गोंद लागला आणि त्याला जो जो सोडवायला गेला तो त्याला चिटकला, असे नवे लचांड निर्माण झाले. 5. जंगल सोडून ठेंगूंना कोठे राहायला जायचे होते? उत्तर, जंगल सोडून ठेंगूंना नातेवाईकांकडे इच्छापूर्तीच्या रानात राहायला जायचे होते. 6. ठेंगूंना बंडूची माहिती कोणी दिली? उत्तर, ठेंगूंना बंडूची माहिती एका सशाने दिली. 7. ठेंगूची एकूण संख्या किती होती? उत्तर, ठेंगूंची एकूण संख्या 11 होती. 8. बंडूने एकूण किती होड्या केल्या? उत्तर, बंडूने एकूण 12 होड्या केल्या. 9. बंडूने 12वी होडी कशासाठी केली? उत्तर, बंडूने ठेंगूंचे सामान ठेवण्यासाठी 12वी होडी केली. प्रश्न 2, 3 ते 4 वाक्यात उत्तरे लिहा. 1. सगळ्यांना घाईघाईने जंगलाची जागा का सोडावी लागली? उत्तर, एकदा जंगलाची जागा कुणीतरी विकत घेतली, तिथे कामगारांसाठी तात्पुरते घरे तयार झाली होती, म्हणून ठेंगू, ससे, चिमण्या, उंदीर सगळ्यांना घाईघाईने जंगलाची जागा सोडावी लागली. 2. सशाने ठेंगूंना बंडूचे नाव का सुचवले? उत्तर, बंडू खूप चांगला व दयाळू मुलगा होता, तो सर्वांना मदत करणारा होता. एकदा बंडूने सापळ्यात अडकलेल्या सशाला बाहेर काढले होते, म्हणून सशाने ठेंगूंना बंडूचे नाव सुचवले. 3. ठेंगूंना खुश का झाले? उत्तर, ठेंगूंना नदी पार करण्यासाठी बंडूने अक्रोडाच्या टरफलाच्या होड्या तयार केल्या. एकाला ठेंगूने बंडूने एक एक होडीत बसवले आणि होड्या पाण्यात सोडल्या. होड्या चांदण्याच्या प्रकाशात डौलाने पाण्यातून जाताना पाहून ठेंगू खुश झाले. प्रश्न 3, बंडूने तयार केलेल्या होडीची कृती सांगा. तुम्हीही तुमच्या मनाने अशी एखादी होडी तयार करा. उत्तर, बंडूने स्वयंपाकघरातून 6 अक्रोड घेतले, ते नीट मधोमध फोडले, आतील भाग ठेंगूंना खायला दिला. एका डबीत वापरून झालेल्या काडीपेटीतल्या काड्या गोळा करून ठेवल्या होत्या, त्या काढल्या. न कागदाची शिड करून तिने काड्यांना टाचणीने टोचली. गोंदांना शिड डोलकाठीला म्हणजे आगगाडीला घट्ट चिटकवली आणि होडी तयार केली. ठेंगू थक्क होऊन आपल्या होड्या बघताना बघत होते. प्रश्न 4, गोष्टीतल्या कोणत्या गोष्टीचे तुम्हाला नवल वाटते आणि का? उत्तर, बंडूने अक्रोडाच्या टरफलाच्या होड्या तयार केल्या, शिवाय कागदाच्या शिडांना काडीपेटीच्या डोलकाठ्या केल्यामुळे होड्या तयार झाल्या. प्रश्न 6, गोष्टीला मजेशीर होड्या असे नाव का दिले आहे? उत्तर, ठेंगूंना नदी ओलांडण्यासाठी बंडूने अक्रोडाच्या टरफलाच्या होड्या केल्या ही बंडूची मजेशीर कल्पना असल्यामुळे या पाठाला मजेशीर होड्या असे नाव देण्यात आले आहे.
अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorials subscribe करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.